ठाणे महानगरपालिकेच्या उथळसर प्रभाग समिती जेल जलकुंभावरून होणाऱ्या पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वितरण वाहिनीचं स्थलांतर करून मुख्य वितरण वाहिनीला जोडकाम केविला नालापुलाच्या कामासाठी बाधित होत असल्यानं ते करणं आवश्यक आहे. सदर कामं करण्यासाठी पाणीपुरवठा विभागामार्फत गुरुवारी पंचवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते शुक्रवारी सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत चोवीस तासाचा शटडाऊन घेण्यात येणार आहे. या कालावधीत उथळसर प्रभाग समिती जेल जलकुंभावरून होणारा पाणीपुरवठा चोवीस तास पूर्णपणे बंद राहणार आहे. या दिवशी उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील राबोडी क्रमांक एक दोन, केविला, आकाशगंगा, पोलीस लाईन परिसर, उथळसर सेंट्रल जेल परिसर आणि नौपाडा प्रभाग क्षेत्रातील एन के टी कॉलेज परिसर, खारकरअळी पोलीस हायस्कूलचा काही भागात पाणीपुरवठा चोवीस तास पूर्णपणे बंद राहील. वरील शटडाऊनमुळे पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा होण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा आणि ठाणे महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.